या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्ष दीड वर्षापासून पाहिलं असेल तर ओबीसीच्या आरक्षणाचा अक्षरशः लक्तर लग, जे आहे त्या ठिकाणी तोडली गेलेली आहे दिवसाढवळ्या ओबीसीच्या आरक्षणाचे दरोडे टाकले गेलेले आहेत त्या ठिकाणी दलितांचं आरक्षण सुद्धा जे आहे ते प्रमोशन मधलं आरक्षण तेही संपवलेलं आहे आणि आता क्रिमिनलच्या नावाखाली तेही आरक्षण संपवण्याचा घात या महाराष्ट्रामध्ये टाकला जात आहे मुस्लिमांचं आरक्षण जे आहे पाच टक्के आरक्षणाचा आदेश हायकोर्टात देऊ सुद्धा दहा वर्ष या आरक्षणा होत नाहीये त्यामुळे दलित असतील मुस्लिम असतील ओबीसी भटकेमुख समाज जे आहे तो गेल्या दीड वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये अतिशय उद्विग्न आहे आणि त्यामुळं आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणार कोण या महाराष्ट्रामध्ये बेराती रात्री बेराती सुट्टीच्या दिवशी सुद्धा आर काढून सत्तावन्न लाख कुंपांचे दाखले देण्याचं झे आर या ठिकाणी निघतात सगळ्या स्वराज्य जे आर या ठिकाणी करतात आणि या गरीब समाजाच्या आरक्षणाचं तीन पेरा जे आहे या महाराष्ट्रामध्ये निघाले आपण पाहिलेलं आहे या ओबीसीचं राजकीय आरक्षण जे आहे ते आधीच संपुष्टात आलेलं आहे आता जे काय शिक्षण नोकरीबद्दल राहिलेलं आहे ते सुद्धा या आता नवीन येणारं सरकार जे आहे ते सरकार जी आर काढून संपर्क राहणार नाही आणि म्हणून आम्ही सगळे आरक्षणवादी जे आहेत आरक्षण सगळे पक्ष जे आहेत ते एकत्र या ठिकाणी आले आमचे डॉक्टर सुरेश बाणे जे आहेत बी आर एस पी नाव त्यांचा पक्ष आहे त्यांचा फार दाटगा या दलित तवळीतलं फार मोठे नेतृत्व आहे त्या ठिकाणी मातंग समाज नेते आमचे आश्रकवादी अल्हाट आहेत आणि अनेक नेते मुस्लिम समाज नेते आहेत या सगळ्यांनी म्हणून आता आरक्षणवादी आघाडी काढलेली आहे कुठल्याही परिस्थितीत आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आता विधानसभेची मतपेटीतून लढाई जी आहे ती आम्ही आता सुरू केलेली आहे त्याच माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी उमेदवार जे आघाडीच्या माबत आम्ही उभा केलेले आहेत त्यामध्ये ओबीसी बहुजन आघाडी आमचा पक्ष आहे अशोक आलाटांचा का जनहित लोकशाही आघाडी पक्ष आहे बीआरएसपी सुरेश मानेसाहेबांचा आहे मुस्लिम सेवा संघ आहे ओबीसी विजयती पार्टी आहे लोकराज्य पार्टी आहे अशा पाच पार्ट्यावर आम्ही पक्ष उभा केलेले आहेत या नांदेडमध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही लोकसभेचा उमेदवार जो आहे पोट या पोट मिळवण्याचे आम्ही ना, नागनाथ वाघमारे नागोगाव ना वाघमारे हे आमचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या ताकदीने लढत आहेत या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरुद्ध ओबीसी आणि दलित मुस्लिम अशी लढाई जी आरक्षणवाद्यांची लढाई या ठिकाणी सुरू आहे आणि त्या ठिकाणी निश्चितच आमचे उमेदवार वाघमारे जे आहेत लोकसभेमध्ये यावेळी निश्चितच आमचा खासदार जो आहे ती इथली जनता पाठवल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी भोकर मतदारसंघ आहे अशोक चव्हाणांचा पण मतदारसंघ आहे तो त्यांची मुलगी त्या ठिकाणी उभा आहे आणि त्या ठिकाणी आमचे नागनाथ घिसेवाडजी आमचे उमेदवार आहेत त्यांनी फार मोठं आव्हान त्या ठिकाणी उभा केलेलं आहे आणि कदाचित तेवीस तारखेला आपल्याला निश्चितपणे निकाल येईल की अशोक चव्हाणांची मुलगी पडलेली आहे आणि आमचे ओबीसी आणि दलित आणि मुस्लिमांचे नेते आमचे नागनाथ घिसेवाडजी हे निश्चितपणे विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळतील या ठिकाणी नांदेड उत्तरमध्ये आमचे श्याम सुंदर जाधव हे आमचे उद्योगपती आहेत त्यांच्या दुकानावरती मराठा समाजाने हल्ला केला पाचशे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला आणि त्या त्या हल्ल्याचे बळी असलेले आणि त्या उद्विगणीतून ही लढाई आपण लढली पाहिजे म्हणून या नांदेड उत्तरमध्ये हे माजी समाज नेते आहेत ही लढाई ओबीसीच्या आणि दलित आणि मुस्लिमांच्या वतीनं आरक्षणवादी आघाडी ते लढत आहेत आणि निश्चितच या ठिकाणी ऐंशी टक्के समाज जो आरक्षणवादी आहे त्यामुळे या नांदेड जिल्ह्यामधल्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या जागा आरक्षणवादी आघाडीचे उमेदवार इंगल्याश राहणार नाही लोहाकंदाची काल आमची प्रचंड मोठी सभा त्या ठिकाणी झाली गल्ल्या गल्ल्या मुळामधून आमचे आमचे तरुण जे आहेत एकच तर म्हणून घोषणा देत आहेत आक्रोश करत आहेत आणि दिवसाधवळ्या आमच्या नेत्यांच्या त्या ठिकाणी हत्येंच्या गाडीवरती दिवसाधव्या हल्ले होत आहेत म्हणजे आम्हाला प्रचारापासून सुद्धा ही प्रस्तावेज मंडळी त्या ठिकाणी आम्हाला परावृत्त करत आहेत कुठल्याही पैशात आमची मुलं जी आहेत आता या ठिकाणी उभा आहेत आमच्या चंद्रशेख पाटील लोहा लोहाकर्जामध्ये आहे तुम्हाला तेवीस तारखेला निकाल करेल एक नंबर जागा कुठली येणार असेल सकाळ सकाळी पहिलाच निकाल त्या ठिकाणी चंद्रशेखर पाटील हे विजय झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही कारण ह्यावेळी आता चंद्रशेख पाटील एकटे नाहीत त्यांच्यामध्ये तमाम ओबीसी दलित मुस्लिम यांची ताकद जी आहे पंचाहत्तर टक्के जनता त्यांच्या